Badlapur news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Mumbai Badlapur Kharwai Karjat MIDC road area याला वाली कोणी राहिला नाही असे दिसून येते. कित्येक वर्षापासून मुंबईकडून कर्जतला खरवई मार्गे जाणाऱ्या प्रवाशांना व तेथील रहिवासी आणि MIDCतील कामगार यांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. या रोडमध्ये ठिकठिकाणी खूप मोठे खड्डे दिसून आले आहेत. पावसाळ्यामध्ये पाणी साचलेले असते. तिथून येणाऱ्या रहिवाशांना गाडी चालवणं शक्य होत नाही. MIDCचे येणारे मोठे मोठे कंटेनर, टँकर, त्यामुळे ॲक्सिडेंटची समस्या उद्भवत आहे. तसेच रात्री 8 वाजता कामावरून सुटलेल्या कर्मचाऱ्यांना, स्त्री असो या पुरुष, यांना अंधारामध्ये प्रवास करावा लागतो. त्याच वेळेला कंपनीने सोडलेला वायू गॅस मोठ्या प्रमाणावर प्रदूषण दिसून आलेले आहे. तेथील राहणारे स्थानिक रहिवासी यांना या प्रदूषणाचा खूप मोठा सामना करावा लागत आहे. या प्रदूषणामुळे तेथील रहिवाशांना सर्दी, खोकला, डोळे चुरचुरणे, व्हायरल इन्फेक्शन, त्वचेचे आजार दिसून येत आहे. तरीसुद्धा नगरपालिका, MMRD व MIDC याकडे दुर्लक्ष करीत आहे. जर का लवकरात लवकर प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिले नाही तर येणाऱ्या नवीन पिढीवरती याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता वाटत आहे. आपले प्रतिनिधी, बदलापूर न्यूज.
किती दिवसापासून?
साहेब, हा जो MIDC मध्ये एवढा अंधार आहे, एवढं खड्ड्याची समस्या आहे, पाऊस वाऱ्यापासून वर्षापासून तुम्ही बघता
आता मी कमीत मी याच्या अगोदर तर मी बघितलं नाही, कारण मी आता एक वर्ष झाले राहायला आलो. एक वर्षापासून तर हे पाण्याचं आणि हे मी सतत बघत आलो. म्हणजे मी एक वर्षापासून इथं काम करतो, सतत बघत आलो आणि इथली सुविधा ही अशीच आहे, खड्ड्यांचं साम्राज्य असंच आहे, याच्यात काही सुधारणा होत नाही. आणि ह्या लाईटी लागल्या जातच नाही, कारण ह्या लाईटी आहे ना फक्त नावाला ठेवलेल्या आहे त्यांनी.
तुमच्या मते आतापर्यंत किती कामगार इथून रोज ये जा करतात ते?
आता एवढे मोठ्या MIDCत किती लाखो कामगार का येतात जातात, याच्यात काही फरकच होत नाही ना. किती दिवसापासून?
साहेब, हा जो MIDC मध्ये एवढा अंधार आहे, एवढं खड्ड्याची समस्या आहे, पाऊस वाऱ्यापासून वर्षापासून तुम्ही बघता
आता मी कमीत मी याच्या अगोदर तर मी बघितलं नाही, कारण मी आता एक वर्ष झाले राहायला आलो. एक वर्षापासून तर हे पाण्याचं आणि हे मी सतत बघत आलो. म्हणजे मी एक वर्षापासून इथं काम करतो, सतत बघत आलो आणि इथली सुविधा ही अशीच आहे, खड्ड्यांचं साम्राज्य असंच आहे, याच्यात काही सुधारणा होत नाही. आणि ह्या लाईटी लागल्या जातच नाही, कारण ह्या लाईटी आहे ना फक्त नावाला ठेवलेल्या.